Table means पाढे पाठ होत नाही आहे तर मी घेऊन आलेली आहे एक सोपी ट्रिक. तर व्हिडिओ पूर्ण बघा. टेबल्स टेबल्स कसे तयार करायचे हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. First of all one to ten numbers लिहून घ्यायचे. वन टू टेन नंबर लिहून घेतलेला आहे पहा. नेक्स्ट वन नंबर काउंट करायचं पहा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. असेच आपण फायपर्यंत Table तयार करून घेणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ तुम्ही पहा. ओके, तर पहा Table कसे तयार करायचे हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर पुढं बघा Table कसे म्हणायचं ते. तर पहा, टू वन जा टू, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. म्हणजे टूचं Table असलं तर टूनी ॲडिशन करायचं, थ्रीचं Table असलं तर थ्रीनी ॲडिशन करायचं. असंच आपण Table पाठ करून घ्यायचं. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा ट्वेंटी फोर, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, थ्री टेन जा थर्टी. असेच आपण पुढचे Table लिहून घेणार आहोत. तर Table सोडवण्याची हे एक सोपी ट्रिक आहे. Table पाठ नाही केलं तरीसुद्धा Table कसे तयार करायचे हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, सोपी ट्रिक सांगितलेली आहे, तुम्ही पण ते यूज करू शकता. पाढे Table येणं खूप गरजेचं आहे. पाढे आणि Table आल्याशिवाय आपण गुणाकार भागाकार मीन्स मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिडेशन सोडवता येणार नाही. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फायचं Table लिहिते आहे मी, पहा. असेच टेनपर्यंत Table तयार करून घ्या घरी. पाठ होत नसेल तर तयार करायला शिका. ओके.